लोकप्रिय शॉर्ट व्हिडिओ ॲप TikTok भारतात पुन्हा एंट्री करण्यासाठी सज्ज आहे. दोन हजार वीस मध्ये सुरक्षेसंदर्भात निर्माण झालेल्या कारणामुळे टिकटॉकवर भारत सरकारने बंदी आणली होती. मात्र आता कंपनीने नवीन नियम व सुरक्षा धोरणं तयार करून पुन्हा एकदा भारतीय बाजारपेठेत येण्यासाठी तयारी केलेली आहे. या ॲपच्या माध्यमातून लाखो तरुणांनी आपलं टॅलेंट दाखवलं होतं. डान्स असो, कॉमेडी असो की शॉर्ट फिल्म्स असो, पुन्हा एकदा त्यांना जागतिक पातळीवर पोहोचवण्याची संधी ही मिळू शकते. यासोबतच टिकटॉकने यावेळी भारतीय वापरकर्त्यांकरता खास फीचर्स आणण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तज्ज्ञांच्या मते TikTok परत आल्यास सोशल मीडिया क्षेत्रात रील आणि TikTok यांच्यात मोठी स्पर्धा निर्माण होणार आहे हे नक्की. त्यामुळे आता सगळ्यांच्या नजरा या ॲपच्या अधिकृत घोषणेकडे लागलेल्या आहेत. या अपडेटबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.